मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
तोंडाला चव देण्यासारखा आज मी तुमच्याबरोबर एक रेसिपी शेअर करणार आहे. धपाटे खायला कुणाला नाही आवडत, पण आज मी तुमच्याबरोबर हिचा एक मस्त हेल्दी व्हर्जन घेऊन आलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
रेसिपीला सुरू करूया. तर आजची रेसिपी बनवायलासाठी बघा खूप साऱ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इथं कढीपत्ता घेतलाय, कोथिंबीर घेतलेला आहे, लसूण घेतलाय आणि अद्रकचा एक तुकडा घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे एक. आता इथे धनं घेतले तर जिरं घेतले. तर आता धनं जिरं खलबत्त्यात वाटून घेऊया आपण. थोडंसं असं त्याला चेचूया. आता ह्याच्यात टाकूया लसूण. एक लसूण, देशी लसूण सोलून घेतलाय बघा, एक गड्डा सोलून घेतलेला आहे. आता मिरच्या का नाही मोडून टाकूया, म्हणजे लगेच बारीक होतात. आता मिरच्या मोडून घेतल्या बघा. आता अद्रक बी असं कापून घ्यायचं, म्हणजे लगेच बारीक होतंय. आणि अशी कोथिंबीर बी कापून घेतलेली आहे थोडी थोडी. आता ह्याला बी बारीक असं चेचून घेऊया. बघा एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे कुटून, बारीक घ्यायचं कुटून. आणि तुमच्याकडे खलबत्ता नसला तर मिक्सरला बी लावू शकताय. खरं खलबत्त्यात एकदा असं करून बघा, मस्त होतंय. खलबत्त्यात कुटलेली चवच वेगळी येते. आता ह्याला ठेवूया साईडला. आता हे कांदा आणि कोथिंबीर कापून घेऊया बारीक असं. तर कांदा बघा असा बारीक कापून घेऊया. तुमच्याकडे वल्ली पात कांद्याची असला तरी बी घालू शकताय तुम्ही. आता माझ्याकडे नव्हती म्हणताना कांदा घेतलेला आहे मी. कांद्याने बी खूप छान होणार आहे रेसिपी. नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे कळेल आज काय बनवणार आहे आपण. असं बारीक कापून घेऊया. बघा बारीक असा एकदम कापून घेतलेला आहे कांदा. आता याला साईडला ठेवूया आपण. आणि कोथिंबीर बी अशीच बारीक कापून घेते. आता बघा कोथिंबीर बी छान असं बारीक कापून घेतलाय, कांदा बी घेतलाय. आता इथं दोन काकडे घेतलेले आहेत. आता काकडीला आपण किसून घेऊया. काकडी स्वच्छ धुवून घेतलेले आहे बघा, मागचं पुढचं असं काढून घेतलेलं आहे. असं बारीक असं किसणीनं किसून घेऊया. किसून घेतलं बघा दोन्ही गाजरं. त्याच्यात थोडासा कढीपत्ता टाकते, कांदा टाकूया.
लसूण, हिरवी मिरची, अद्रक चेचून घेतलं होतं आपण, ते बी सगळं ह्याच्यात असं बारीक कुटलं का नाही छान होतं, बारीक चेचून घ्यायचं. आता ह्याच्यात टाकूया हळद, थोडंसं एक चमचा भर लाल तिखट. मिरच्या आपण खूप घातले ते म्हणताना थोडीशी लाल तिखट घेतलेलं आहे मी. चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आता पांढरं तीळ घेतले ते बघा. आता एकदा याला मिक्स करून घेऊया, सगळं चमच्याने मिक्स करूया. आता सगळं मिक्स झालेलं आहे. एक वाटी बघा शाळवाचं पीठ घेतलेलं आहे. तर ह्याला चाळून घेऊया. गव्हाचं पीठ घेतलं आहे बघा एक वाटी, ती बी त्याला बी चाळून घेऊया. आता इथं तांदळाचं पीठ बी घेतलेलं आहे बघा, ते बी अर्धी वाटी घेतलेलं आहे, बघू शकता इथं, त्याला बी चाळून घेते. आता इथं अर्धा कप बेसन घेतलेला आहे. आता वर टाकूया कोथिंबीर. आता टाकलेलं आहे कोथिंबीर बघा, आणि आता छान असं मिक्स करून मळून घेऊया. पहिलं असं सगळं कालवून घेऊया, बघूया पाणी लागलं तर पाणी आपण वापरूया. काकडीचं पाणी बी सुटतंय ना, त्यामुळं का नाही असं पहिलं मिक्स करून घेऊया. पीठ असं कालवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात थोडंसं गरम पाणी केलं आहे मी, जास्त नाही, हलकंच गरम आहे. थोडं थोडं वतून पीठ मळून घेते. थोडं थोडंच वता बरं का पाणी, नाही तर जास्त वतून पातळ होईल. थोडं थोडं वतूनच मळून घेऊया सगळं. बघा छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता लगेच लाटायला घ्यायचं, का तर आपण शाळवाच पीठ घातलेलं आहे ह्याच्यात, लगेच पातळ होते शाळवाच पीठ, त्या पायी लगेच लाटायला घेऊया आपण बनवायला. हे तर पळपूट घेतलंय, हे तर कॉटनचा कपडा घेतलेला आहे, बघू शकताय तुम्ही. आता ह्याला भिजवून घेऊया कॉटनच्या कपड्याला. तर बघा वल्ल करून घेतलेलं आहे मस्त असं. आता ह्याच्यातला एक गोळा तोडायचा पिठातला, हाताला पाणी लावून घ्यायचं, मस्त असा एक गोळा बनवून घेऊया असा, बघू शकताय तुम्ही. ह्याच्यावर आणि पाणी टाकायचं असं, हाताला बी पाणी लावून घेऊया आणि असं बडवायचं बघा.
सोपं आहे, काय अवघड नाही. पाणी लावून लावूनच पसरायचं, म्हणजे पसरलं जातं. तर बघा मस्त असं थापून घ्यायचं, सारखा हात वल्ला करायचा म्हणजे चिटकत नाही. किती मस्त दिसायला लागले बघू शकताय तुम्ही, किती छान असं पसरायला लागलंय. आता ह्याच्यावर तीळ टाकायचं बघा, असं असं तीळ टाकायचं, चौकड असं पसरून तीळ टाकून आणि जरा असं प्रेस करायचं म्हणजे तीळ गच्च बसतात. बघू शकता किती मस्त असं गोल आलेलं आहे. आता ह्याला बघा असं गोल करून घ्यायचं, असं करायचं. आता साईडला तवा बी ठेवलेला आहे, तर असं उचलायचं, असं वरनं जरा असं पाणी लावायचं आणि कपडा काढायचा. बघू शकताय किती मस्तच. आता इथं तूप घेतलेलं आहे बघा, तूप असं तूप तुम्ही तेल काय बी लावू शकताय. एक मिनिट बरं असं झाकूया आपण. तिकडे शेकूस तर बघा असं दुसरं बी तयार करायचं, छान असा गोळा बनवून घ्यायचा आणि ह्याला पाणी लावायचंच, असं हात वल्ला करून ह्याला बी असं बनवून घ्यायचं बघा. मस्तच होतात, ह्याला उशीर नाही लागत. बघू शकता किती मस्त व्हायला लागलंय. हाताला पाणी लावायचं, पाणी लावल्याने काय पसरतं या. तर बघूया आता उघडून ढक्कन थोडंसं उलटण्यानं काढायचं बघा. बघू शकताय काय मस्त आलेला आहे कलर बघा किती मस्त झालाय. आता फिरवून घेऊया. बघा मस्तच झालेला आहे, किती छान दिसायला लागले बघू शकताय तुम्ही. तर दोन्ही साईडने बी तूप लावून घेऊया. खूप छान लागतात चवीला बी खूप, आपण काकडी घातल्या का नाही मस्त लागतंय खायला बी.
छान असं भाजून घेऊया दोन्ही साईडने. बघा, छान असं भाजलं गेलेलं आहे दोन्ही साईडने, बघू शकताय तुम्ही, मस्त भाजलेलं आहे. काढून घेऊया आता, एका प्लेटात काढून घेऊया. आता दुसरं बी बनवून तयार आहे बघा. मस्त असं तीळ लावून असं उचलायचं आणि वर असं पाणी लावायचं, लगेच निघतंय. बघा, मस्त झालेलं आहे. आणि थोडंसं तूप सोडूया आपण, म्हणजे छान भाजलं जातंय. धपाटे आपले काकडीचे धपाटे किती मस्त झालेत बघा. नक्की करून बघा तुम्ही बी, आणि व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.